बा.
दिगंबराई बाधता अवधूताई बा.
दिगंबराई बाधिता अवधूताई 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 बा.
दिगंबराई बाधता अवधूताई. सद्गुरु
महाराज की जय.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशेनं तत्त्वमस्यादिलक्षणम्
एकं नित्यं चरं
सर्वादि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि. नित्यशुद्धं
निराभासं निराकारं निरंजनं
नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुपरं दैवतं गुरुपरं तरं नास्ति तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरुनादिनादिचे सद्गुरुनाथ महाराज की जय. आता तुम्ही माझे परात्परू गुरु मज सांगा काही विचारू, जेणे उतराईल भवसागरू ऐसा नाम तारू द्यावा मज स्वामी.
आता देवाला विनंती करते हंस देवा, आता तुम्हीच माझे परात्पर गुरु आहात आणि या भवातून उतराई होण्यासाठी मला तारू द्या, की जसं हा भवसागर तरून जाण्यासाठी मला एक नामाचा वारू द्या, असं ते विचारू लागले.
ऐकोनी हंसाचे वाणी परमहंस बोलिले तत्क्षणी, तुम्हासी सांगतो परज्ञानी तेने उतरून येशील.
मग हंसाचं बोलणं आहे, देव म्हणले बाबा तुला सांगतो म्हणले परत ज्ञान, आणि त्या ज्ञानाच्या बळे करून तू हा भवसागर पार उतरून येशील बाबा म्हणजे.
माझा जीव अज्ञाने पडला माये बेडी जाऊन, मग त्याच्यासाठी जाण नाना उपाय करविला.
हा माझा जीव अज्ञान आहे आणि अज्ञानामुळं नाना प्रकारच्या कर्मबेडीमध्ये जाऊन अडकला बाप्पा, आणि त्याच्यामधून ते उपाय करण्यासाठीच तुला मी हा बोध ज्ञानबोध तुझ्याकडे देत आहे आणि हा ज्ञानबोध माझ्या जीवाला देऊन माझ्या जीवाला उधरायचं काम तू कर, असं ते देव त्या हंसाला म्हणू लागले.
तुला सांगतो भयाचे एक गुजे ते तू जतन करे सहज, जिकडे माझा जीव राज तिकडे सहज जाई हंसा.
आता तुला गुन्ह्यातलं गुन्हे गुज सांगतो म्हणजे हिताची गोष्ट, आणि तू आपलं काय कर जीवा जतन कर, आणि जिकडे जिकडे माझा जीव राज तिकडे तिकडे जा आणि त्याला तू बोध अमृत पाजो बापा म्हणे.
चार खुंटी दाई दिशा जीव माझा करवितो वासा, तयाशी तू हंसा घेऊन ये वेगेशी.
आणि माझा जीव चार खुंटीला बांधलेला आहे म्हणजे अंड जार सोते उद्बीज हे चार खुट्या आहेत म्हणजे पक्क्या रवलेल्या आहेत, त्याला बांधलेला आहे. आणि माझा जीव दहाही दिशेला आहे रे म्हणजे हंसा, आणि कृपा करून त्याला घेऊन ये बाबा, आणि त्याला काय तर कर, तर मी दिलेली हिताची गुजाची गोष्ट तुला जे ज्ञान आहे ते त्याला दे आणि त्याला घेऊन ये, सोडवण्याचे काम कर, असं देवाने त्याला आज्ञा केली.
बेचाळीस पदे जीव होता गेला क्रमभूमिशे तत्वता, त्यासाठी हंस सुता नाना उपाये करविले.
हो म्हणजे आता हा बेचाळीस पदी असणारा जीव गेला म्हणजे खाली कर्मभूमीला, मायेने त्याला नेला आणि मग तिथं गेल्याच्या नंतर माया मोहाच्या बंधनात गुंतला आणि दुःख भोगू लागला, म्हणून त्याला सोडवण्यासाठीच हा उपाय मी करत आहे बापा म्हणजे.
जीव दैवता परमेश्वरे केले होते भेदाकारे, जीवाची जपणूक फार केली होते हंसारी.
आणि आता ठिकाणी जीव, दैवता, प्रपंच आणि परमेश्वर हे चार पदार्थ पहिलेच होते बाप्पा पूर्वीपासून. आणि या जीवाची फार जपणूक केलं म्हणजे या चार पदार्थापैकी हा जीव पदार्थ माझा अज्ञान आणि आहे, म्हणून याचे फार मी जपणूक केलो म्हणले, परंतु ते गेला बापा हातचा म्हणले.
एक माझा अंश काढीन तयाशी अमृत पाजीन, त्रेतायुगाशी धाडीन जीव उद्धारा वयासी.
माझा म्या काय कराल तर म्हणले माझा मी आता माझ्यातून एक अंश काढील, म्हणजे एक ज्ञान काढील आणि ज्ञाना ज्ञान एक अंश ज्योती एक आवाज मी धाडील म्हणले. कर्तायुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि त्याच्यामध्ये कर्तायुगाच्या ठिकाणी मग काय करेल तर हा अमृत त्याला पाहिजे म्हणले. हा अंश माझा जाऊन त्या जीवाला आणि ते जीव माझा त्या ज्ञान अमृताच्या आधारे अमर होऊन उधरून येईल बापा म्हणले.
दुसरा अवतार करीले नरवी अमृत पाजीन, दत्तप्रभू अवतार होईन जीव उद्धरीन यासी नाना परिया.
पहिला अंश अवतार, दुसरा देवदत्त अवतार आणि तीर्थयुगाला आणि तो बी जीवाला उधरून उधरण्याचं कार्य करील असं त्या ठिकाणी सद्गुरू त्या हंसाला सांगू लागले.
द्वापार युगासे दत्त अवधूत ऋषिकेशे, पाठवीन कर्मभूमीसे जीव उद्धारावयासी.
द्वापार युगाला अवधूत अवतार पाठवील दत्त अवधूत आणि जीवाला उधरण्याचे कार्य करील, जीवाला उधरण्यासाठीच महत्व अवतार पाठवील असं हंसाला सांगू लागले देव.
कलेमध्ये शहादत्त अवतारे मी सोडवीन परात्पर, क्रीडा सह्याद्रीवर जीव उद्धावया कारणीय.
आणि कलियुगामध्ये शहादत्ताचा अवतार म्या सह्याद्री पर्वतावर सोडील जीवाचा उद्धार करण्यासाठी आणि तो सह्याद्री पर्वताच्या ठिकाणी तो अवतार क्रीडा करेल आणि जीवाचा उद्धार करील असं ते त्यावेळेस सांगू लागले.
स्वतः करता योगी हंसे दत्त दिगंबर होईल वासे जीव उद्रावया हंस निर्माण करविला.
स्वतः कृतायुगामध्ये दत्त दिगंबर अंश अवतार होईल, जीवच जीवाचा उद्धार करण्यासाठी मी तो अवतार पाठवीन म्हणले.
जेव्हा ज्योती तुने करवितो तुला हंसवाणी जीव तारावया लागुनी केली करणी हंसानी.
आणि मग आता या ज्योतीतूनच ज्योत मी तुझी काढलेली आहे आणि हा जीव तारण्यासाठीच तुला माझी आज्ञा आहे, माझी वाणी हे तुला मी देत आहे या ज्ञानवाणी. आणि हे जीवाला तू या वाणीचा उपयोग घेऊन या जीवाला या वाणीचा बोध कर आणि जीवाला उधळून आण, असं ते कार्य त्याला सांगितलं.
तुला हंसा मिया मुझे मजे ज्योतीतून काढून या चौयुगाचा जगद्गुरु या गुरुराया सर्वा तारू तुझी हंसा.
आणि हंसा तुला सुद्धा हे माझ्या ज्योतीतूनच काढलेलं आहे म्हणजे. आणि हा चौयुगामध्ये या जीवाचा उद्धार करून जीवाला बेचाळीसाव्या पदी पुन्हा स्थापित करण्यासाठी याच कामासाठी याच कार्यासाठी मी तुला माझ्या ज्योतीतून ज्योत काढून तुला मी पाठवत आहे म्हणजे.
जीवत्वासी जीवत्व दे जीवतत्व नाव मोडून पाहे अलक्ष्य नाव ठेविले पाहे परामायने हंसारी.
माझा त्यानं काय केलं, जीवत्वाचं जीवतत्व काढून अलक्षित त्या परामायने नाव ठेवलं म्हणले. मग तुला काय करायचं, त्या जीवाचं जीव पण मोडून टाकायचं म्हणजे. आणि जीवाचं जीव पण मोडून टाकून त्याला अलक्षाला लक्ष लावायचं ज्ञान त्याला देऊन त्या जीवाचा उद्धार करायचं कार्य तुला करायचं आहे म्हणजे.
शुद्धात्मा नाव.
आणि मग त्याचं काय आता आत्मा आहे, आता सध्या जीव आहे, हा जीव पदवी पावलेला आहे, आत्मा हे पदवी पावलेला आहे. मलिन असल्यामुळे तो आत्मा आहे, अज्ञान आत्मा आहे, परंतु ज्ञानाच्या ऐवजी करून सुद्धा आत्मा होईल. मग सुद्धा आत्मा करण्याचं काम तुला करायचं म्हणजे.
चारी सृष्ट्या शोधून जीवासी बापा घेऊन ये तुझ वाचने हंसा कोणी जीवा लागून न तारी.
माझा या चार सृष्टीमध्ये कृतायुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग हे युग झाले. तसेच म्हणले विकार कर्मसृष्टी, विकार सृष्टी आणि दिव्य ब्रह्मसृष्टी ह्या चार सृष्ट्या चारही सृष्ट्यामध्ये शोधून हा जीवाला परा पराचं ज्ञान देऊन वर घेऊन ये बापा म्हणले.
तू जगाचा जगद्गुरु त्रिभुवनाचा तारू दैवता परमेश्वराशी आधारू तुझाचे हंसारी.
तू जगाचा जगद्गुरु होशील आणि सर्व जीवाला तारक तू तारू ठरशील आणि जगद्गुरु होशील आणि जगद्गुरु होऊन ज्ञान देऊन या जीवाला उधळून ज्ञानाचे योगी घेऊन ये म्हणले.
त्रतायुगा लागून दत्त दिगंबर जाण तया जवळी बीज नाम देऊन जीव उद्रावया.
त्रतायुगात दत्त दिगंबर बीजनाम देऊन जीवाला उधळायला पाठवील म्हणले कर्तायुगाच्या ठिकाणी.
त्रेतायुगासे दत्तप्रभु ऋषिकेशे निज नाम देऊनी तयापाशी कर्मभूमीसे पाठविन.
त्रेतायुगी देवदत्त प्रभू निजरूप निजनाम देऊन त्या ठिकाणी जीवाचा उद्धार करण्यासाठी मी पाठवील म्हणजे त्रेतायुगाला.
द्वापार युगासे दत्तावधूत परत परतत्वासे वज्रनाम तयापाशी देऊनी पाठविल पाठविन मिरी.
आणि द्वापार युगाला दत्तावधूत नावाना अवतार पाठवील, वज्रनाम हे त्याला मी देईल आणि वज्रनामाच्या आधारे करून या जीवाला उधरून आणायला पाठवील बापा म्हणजे.
कलीमध्ये जाण शारदा अवतार होऊन नाम जीव तारक देईन जीव उद्धावयासी पै.
कलियुगामध्ये शारदाचा अवतार होईल आणि नाम जीव तारक त्या अवताराला त्या नाम देईल आणि कलियुगाच्या अवताराचं नाम आहे म्हणजे जीवाच्या उद्धाराचं, ते नाम देऊन मी पाठील जीवाचा उद्धार करायला हा दत्ताचा अवतार पाठील म्हणजे.
तुला हंसा सवता बिया माझे परिणाम देऊनिया तुझाई कर्मसृष्टिया चौयुगिया बीज रोपिया.
आणि हंसा तुला म्हणले मी परिणाम देऊन या ठिकाणी पाठवत आहे म्हणले आणि परिणाम बीज नाम घेऊन जा आणि जीवाला उद्धरण्याचे कार्य तू कर म्हणले.
परात्पर ज्ञान तुला मी सांगतो निवडून हंसा जीवा उद्धरण्या कारण एक प्रश्न सांगतो.
आणि परात्पराचं जे ज्ञान आहे परमेश्वराचं त्या जीवाच्या उद्धारासाठी तुला सांगतो आणि एक प्रश्न तुला निवडून सांगतो ऐक म्हणले.
एक पर एक अपार आपर एक परात्पर निर्धार एक निरशळा सत्वर आहे साचार हंसारी.
माझा या ठिकाणी एक निज आहे, एक एक आवर आहे, एक पर आहे म्हणजे आणि एक शेडा असं त्या प्रकाराचं बाबा अडचणी काय आता आणि प ज्ञान कोणतं कोणतं आहे आणि हे सर्व ज्ञान तुला माहीत राहावं म्हणून याच्यातली खून मी तुला सांगत आहे.
पर म्हणजे परात्मा, पर म्हणजे तदात्मा, निर्धार म्हणजे शिवात्मा, परात्मा पारदू.
माझा या ठिकाणी पर म्हणजे परात्मा झाला म्हणजे ते आणि अपर म्हणजे तदात्मा झाला ते, निर्धार म्हणजे शिवात्मा
अपर अपार अपर तदात्मा, निर्धार म्हणजे शिवात्मा, पर म्हणजे आत्मा अपर जो. परात्परात्मगात्मा जाण तेची तो आत्म्याचे मूळस्थान तेथून चारी आत्मे निर्माण झाले होते हंसारी.
आणि परात्पर आत्मा आहे, परात्पर परात्मा जो आहे त्याच्यापासूनच हे आत्मा निर्माण झालेला आहे म्हणजे आणि चार पदार्थाचे खान तिथूनच झाले बापा म्हणजे.
पाचे आत्मयासे आत्म्यासे सोडविले हंसा ऋषिकेशे हे ज्ञान मूळ तुझ पाशी सांगतो हंसारी.
आता तसंच म्हणले पाचही आत्मे निज स्वरूपाच्या ठिकाणी सोडले म्हणजे या जीवासाठी.
तदपदाचे ज्ञान सांगितले निवडून, परात्पर खून तुझ लागून सांगितली.
तत्पदाचं ज्ञान तुला सांगितलं म्हणजे परात्पर ज्ञान निज खून हे जे होते ते निवडून तुला सांगले बाबा म्हणजे.
तव पद तत्पद असे पद मोक्षपद, या चौपदाचे भेद सांगतो तुझ लागी.
तवपद, तत्पद, आसीपद आणि मोक्षपद असे चार पदार्थ, चार पदाचे नाव आहेत. याचा भेद काय आहे, या नावाचा मतलब काय होते याचा ते तुला सगळं काय उकळून सांगतो म्हणजे.
ब्रह्मपद राहिले वरते, सोमपद सांगतो तुझा. कैवल्ये सवत सिद्ध तू भरित पूर्ण पदा निवडून सांगतो.
ब्रह्म ब्रह्मपद वर राहिला म्हणजे सोमपदाचं निवडून तुला ज्ञान सांगतो म्हणजे, कैवल्य बी तुला सांगतो म्हणजे, कैवल्य पद तू स्वतः सिद्ध तू ऐक म्हणजे.
आता परत वरते परमपदे त्याचा सांगता पूर्ण भेदा, जेणे पूर्ण भागी तिया पदे ते वचन तुझे हंसा.
परमपद आहे म्हणजे वरती त्याचा भेद सांगतो म्हणजे. आता खरं तर म्हणजे त्याचं ज्ञान तुला तुझं तुझं ज्ञान तुझे पशी आहे म्हणजे, तरी पण तुला पराचं ज्ञान राहावं आणि ते खून सांगावं म्हणून मी तुला सांगत आहे म्हणून.
तव पदा तन पद तुझा तन आत्मा हे कर्मसृष्टीची आहे स्थापना, चौखानी भोगभूमी जाण नाही खंडना चहुयुगी.
तत्पद म्हणजे आत्मा आहे, तत् म्हणजे तन, तन म्हणजे देह, देह आत्मा हा चौसृष्टीमध्ये आहे म्हणजे हे तत्पद तद आत्मा देह आत्मा चौसृष्टीमध्ये आहे. हे याची देहाची एक जीवाची खून बाप्पा म्हणजे.
हे सगुण स्थूल देह हे रजोगुणाचे उत्पत्ती पाये, स्थूल सूक्ष्म कारण महाकारण ही कर्मसृष्टी थापिली.
हा स्थूळ देह आहे, तन, तन म्हणजे शरीर आणि तनामधला आत्मा म्हणजे तदात्मा, तन आत्मा. मग हे स्थूळ सूक्ष्म कारण आणि महाकारण याला बी याची बी सूक्ष्म देह आता याच्यामध्ये दुसरी, आणि हा स्थूळ देह आहे म्हणजे मनुष्याचा, याच्यामध्ये जो आत्मा आहे तो तदात्मा आहे. तत्पद तोपद अशी पद आणि मोक्षपद असे हे चार पद आहेत म्हणजे.
तद पद तद आत्मा हे ब्रह्मसृष्टी जाना, अरूपातीत निराळा घना नाही सगुण वेस त्याचा.
तत्पद तत्पद हा सगुण आत्मा आहे, ब्रह्मसृष्टी वेगळा आहे. हा
सगुण वेस नाही.
म्हणजे असं तो जीवाचा जसा सगुण वेश आहे तसं त्याचा तो सगुण वेश नाही म्हणजे.
सगुणातीत आहे निर्गुण, सगुणाचे नाही वेश धारण, अरूपातीत निरंजन हे ज्ञान तत्पदाची.
हे तत्पदाचं ज्ञान आहे. बाकी सगुण आहे आणि सगुणातीत आहे तो निर्गुण आहे.
आणि आरूप आहे, रूप नाही, हे तत्पदाचं त्या नाव आहे म्हणजे.
अक्षय पदे शिवात्मा विकार सृष्टीची स्थापना निर्विकार आहे लागून विश्वरूपा जाण नाही त्या चढची.
आणि आता ते अक्षय पद आहे म्हणजे शिवात्मा होय ते, आणि त्या विश्व पदाला ते आहे म्हणजे, आणि त्याला चढ ढळ नाही म्हणजे त्याला अक्षय ते राहतात ते देवता.
मोक्षे पदावर आत्मयासे देवसृष्टी या लोकासे तिची राये निरामयासे सांगितले हंसारी.
आणि मोक्षपद निरालंबाशी आहे, देवसृष्टी आहे त्या ठिकाणी, तिथे काही म्हणजे चढ ढळ नाही म्हणजे त्याला.
अनेक राहिले वरते ते सांगता हंसा तुझे हे गुये गुज वहिले सांगतो सोमते निवडून.
आणि वरती हात म्हणजे ते बी तुला सांगतो, एक गुज निवडून सांगतो म्हणजे. हा,
वरुते ब्रह्मपद आहे भूतात्मा ते ते आहे भूतसृष्टी निराळी हे अलिप्त आहे तेची किया.
वरी ब्रह्मपद आहे आणि भूतात्मा त्या ठिकाणी आहे, सृष्टी राहिली निराळी. आता एकदा खाली एकदा वरी एकदा असं तसं हा शब्दाचा या ठिकाणी फेराफेर होत आहे, म्हणून हे निर्मळ शुद्ध याचा प्राक अर्थ होऊ शकत होत नाही, का तर ते लिहिण्यात आलेले आहे त्या प्रकाराने.
कैवल्य पदाचे खुण सांगतो तुला निवडून निर्गुण दृष्टी आत्मा निर्गुण सावधान होई हंसा.
आता या कैवल्य पदाचे खून, कैवल्य पद म्हणजे काय ते सांगतो म्हणजे निरा निर्गुण आत्मा निरालंब सृष्टी हे कैवल्य पद त्याचे तुला सांगतो म्हणजे निवडून.
आता वरते पूर्ण पदाच्या खुणा त्यामध्ये प्रत्येक आत्मा निरालंब सृष्टीच्या खुणा सांगितले ज्ञान येथून या.
हा,
मग हंसा तू आहे चकोरे झाला पूर्ण ज्ञानाचा सागर तू राही हंसा सत्वधीर पूर्ण विचारे सांगतो.
माझा तू हंसा काय आहेस म्हणजे चकोर आहेस. जसा चकोर पक्षी जसं चंद्राचं अमृत घेतो तसं म्हणजे बाबा तू मी सांगितलेलं हे ज्ञान अमृत सेवन कर आणि तू या ठिकाणी तदाकार राहून हुशार राहून हे सर्व काय ज्ञान जीवाला दे बाबा म्हणजे.
तो हंसा परात्परे पर गुरु सकळाचा तू जीवतारक आहे श्री सर्वा.
सर्वाचा गुरु आहेस, जगत गुरु आहेस आणि या सर्व विश्वाचा गुरु आहेस, का तर तू परात्पराचा आहेस म्हणजे तू हंस ना अलीकडचा नाहीस, तू हंस आहेस, परम हंसाचा परमहंस परमहंसाचा तू हंस आहेस, त्याकरता तू परात्पर आहेस बापा म्हणजे तू सगळ्याला गुरु आहेस, जगत गुरु आहेस, म्हणून हे ज्ञान तुला जीवाला देणं आहे म्हणजे.
सर्व वेदाचे मूळ बीज परमहंस सिद्धांत सत्वराजे, श्रोता वक्ता महाराज परम पवित्र सिद्धांत हा.
सर्व शास्त्राचे वेदाचं मूळ बीज जर काय असेल तर म्हणले ते परमहंस सिद्धांत आहे. म्हणजे शास्त्रा या ठिकाणी श्रोता आणि वक्ता प्रत्यक्ष देव सांगालेत आणि या ठिकाणी हंस ऐकायला, म्हणजे इथं मानवाचं काही नाही बाबा, हा प्रत्यक्ष आदिगणानं लिहिलेला हा ग्रंथ आहे. म्हणजे
अधिगण म्हणे जीवहिताते ते कृत नाही मानवाचे, श्रोता बोलितो स्वयंसिद्ध ज्योतिर्वाचे, झाले तृप्त प्रज्ञानीय.
इथं मनुष्याचं कर्तव्य नाही म्हणते. अधिगण सांगतात की स्वतः इथं मानवाचं कर्तव्य नाही, स्वतः सिद्ध देव बोलतात आणि हंस ऐकतो आणि अधिगण लिहितो हा ग्रंथ, म्हणून मनुष्याचं या ठिकाणी कर्तृत्व न म्हणजे.
हा प्रसिद्ध परमहंस सिद्धांत आदिगण जोडून हात हंस परमहंस समाज तत्व सातवा अध्याय संपूर्ण वस्तू. सद्गुरुनाथ महाराज की जय.
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या गाती भक्त जन आनंद गर्जती, आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा साक्षी
ज्योती प्रेमे नाचती. प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीत आनंद सर्वाची सार आकार निराकार परावून माया चैतन्य रचला संसार पिंडे या ब्रह्मांड
पर गाविलाकार. जय देव जय देव
जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचार साक्षी प्रदीपा
जय देव जय देव.
अद्वैत ब्रह्मा मायिका सकळ मिथ्या प्रपंच जैसे मृगजय संसार भ्रांतीचे पडळ आत्मा राम शरण आत्मा राम शरण.
बाळ प्रभु केवळ.
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचार साक्षी प्रदीपा
दीपा जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज दत्ता प्रभु प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता.
की जय.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु
महाराज की जय.
श्री अनुसया माई की जय. अवधूत चिंतन श्री सद्गुरु समर्थ
गुरुदेव दत्त बाळगीर महाराज की जय.
जगमित्र बाबा की जय. दत्तात्रय महाराज की जय. देवा दत्ता देता देवा दत्ता देता
देवा देता
देता
देवा देता देता.